1. वाक्याचे मुख्य घटक कोणते आहेत? ए. नाम आणि सर्वनाम, बी. क्रियापद आणि विशेषण, सी. कर्ता आणि कर्म, डी. कर्ता आणि क्रियापद. उत्तर आहे डी. कर्ता आणि क्रियापद. 2. खूप हा शब्द कोणत्या प्रकारचा अव्यय आहे? ए. संबंधवाचक, बी. क्रियाविशेषण, सी. नाम, डी. सर्वनाम. उत्तर आहे बी. क्रियाविशेषण. 3. मी शाळेत जातो या वाक्यातील मी हे कोणते शब्दप्रकार आहे? ए. नाम, बी. सर्वनाम, सी. विशेषण, डी. क्रियापद. उत्तर आहे बी. सर्वनाम. 4. आकाश निळे आहे या वाक्यात निळे हा शब्द कोणता शब्दप्रकार आहे? ए. नाम, बी. क्रियापद, सी. विशेषण, डी. अव्यय. उत्तर आहे सी. विशेषण. 5. नामाचे किती प्रकार आहेत? ए. 3, बी. 4, सी. 5, डी. 6. उत्तर आहे डी. 6. 6. खालीलपैकी कोणता शब्द क्रियापद आहे? ए. फळ, बी. खेळतो, सी. मोठा, डी. कधी. उत्तर आहे बी. खेळतो. 7. सुख या शब्दाचा कोणता प्रकार आहे? ए. भाववाचक नाम, बी. जातीवाचक नाम, सी. व्यक्तिवाचक नाम, डी. समूहवाचक नाम. उत्तर आहे ए. भाववाचक नाम. 8. तिचे नाव कविता आहे. वाक्यात तिचे हा शब्द कोणता प्रकार आहे? ए. सर्वनाम, बी. विशेषण, सी. संबंधवाचक अव्यय, डी. क्रियापद. उत्तर आहे ए. सर्वनाम. 9. खूप छान या शब्दसमूहात कोणती विशेषण आहे? ए. खूप, बी. छान, सी. खूप छान, डी. नाही. उत्तर आहे बी. छान. 10. वृक्ष फळ देतो वाक्यात वाक्यप्रकार कोणता आहे? ए. प्रश्नवाचक, बी. विधिवाचक, सी. उद्गारवाचक, डी. आज्ञार्थक. उत्तर आहे सी. विधिवाचक. 11. कधी हा शब्द कोणता प्रकार दर्शवतो? ए. विशेषण, बी. क्रियाविशेषण, सी. नाम, डी. सर्वनाम. उत्तर आहे बी. क्रियाविशेषण. 12. सर्व मुले तिरडत होती या वाक्यातील सर्व कोणता प्रकार आहे? ए. विशेषण, बी. अव्यय, सी. सर्वनाम, डी. क्रियापद. उत्तर आहे सी. सर्वनाम. 13. घराच्या समोर बाग आहे वाक्यातील समोर हा शब्द काय दर्शवतो? ए. नाम, बी. क्रियाविशेषण, सी. संबंधवाचक अव्यय, डी. विशेषण. उत्तर आहे सी. संबंधवाचक अव्यय.
14. खालीलपैकी कोणता शब्द संबंधवाचक अव्यय नाही? ए खाली, बी वर, सी आणि, डी पुढे. उत्तर आहे सी आणि. 15. आकाश हे कोणते नाम आहे? ए व्यक्तिवाचक, बी जातिवाचक, सी भाववाचक, डी समीहवाचक. उत्तर आहे बी जातिवाचक. 16. आईने खीर केली वाक्याचा वाक्यप्रकार कोणता? ए प्रश्नवाचक, बी विधिवाचक, सी उद्गारवाचक, डी आज्ञार्थक. उत्तर आहे बी विधिवाचक. 17. तो लवकर आला वाक्यातील लवकर हा शब्द काय दर्शवतो? ए क्रियापद, बी विशेषण, सी क्रियाविशेषण, डी नाम. उत्तर आहे सी क्रियाविशेषण. 18. वाघ या शब्दाचे वचन कोणते आहे? ए एकवचन, बी अनेकवचन, सी भाववचन, डी नाही. उत्तर आहे ए एकवचन. 19. राम शाळेत गेला या वाक्यातील राम हे काय आहे? ए क्रियापद, बी कर्ता, सी कर्म, डी विशेषण. उत्तर आहे बी कर्ता. 20. सूर्य पूर्वेकडून उगवतो वाक्यात वाक्यप्रकार कोणता आहे? ए आज्ञार्थक, बी विधिवाचक, सी प्रश्नार्थक, डी उद्गारवाचक. उत्तर आहे बी विधिवाचक.